आता अलिबाग जवळील अक्षी या गावात आलेलो आहे आणि दोनच दिवसापूर्वी आमचे साथी आहेत केशव कुडले यांची फेसबुकवर एक पोस्ट आली होती, ज्याच्यामध्ये gadhegal या विषयावर त्यांनी लिहिलं होतं. मला याविषयी काही माहिती नव्हतं, पण त्यांच्या पोस्टमधून बऱ्याच माहितीचा उलगडा झाला आणि तिथून असं कळलं का अक्षी या गावात अशी एक gadhegal आहे. तर योगायोगाने मी अलिबागमध्येच होतो, त्याच्यामुळे लगेचच इथे येण्याचा प्लॅन बनवला आणि इथे आपण बघू शकता का त्याचं आता थोडं सुशोभीकरण वगैरे केलेलं आहे दोन वर्षापूर्वी. तर खरं तर मराठी भाषेला जो आता अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे तो दर्जा प्राप्त होण्यामध्ये हे जे शिलालेखांचे पुरावे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे ठरलेले आहेत आणि त्यातलाच एक पुरावा हा आहे. पॉज कर. तर आपण जर बघितलं तर अगदी बीचच्या जवळच हे लोकेशन आहे आणि बीच रोडलाच हे जे स्मारक आहे ते बनवलेलं आहे. तर मी तुम्हाला आता हा नक्की काय प्रकार आहे शिलालेखाचा तो दाखवतो. तर इथे आपण बघू शकता हे दोन शिलालेख इथे आहेत आणि त्याच्यावरती काय लिहिलेलं आहे तर ह्याचा थोडा मी तुम्हाला एक अर्थ उलगडून दाखवतो. तर हा जो शिलालेख आहे तो साधारण एक दहाव्या शतकातला आहे आणि तत्कालीन राजाच्या आज्ञेची भीती आणि महिलांचे तत्कालीन समाजातील एक खालावलेले स्थान याचं एक प्रतीक म्हणून आपण या शिलालेखाकडे पाहू शकतो. तर सर्वप्रथम ह्या शिलालेखाचे तीन टप्पे आहेत. तर पहिला जो टप्पा आहे त्याच्यामध्ये हा चंद्र, सूर्य आणि हा कलश असे दाखवलेले आहेत आणि मधला जो टप्पा आहे तर इथे तो लेख किंवा त्या राजाची जी आज्ञा असते ती आज्ञा इथे लिहिलेली असते. आणि इथं खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर ही इथे एक स्त्री आहे आणि हे एक गाढव त्या स्त्रीवर बलात्कार करत आहे किंवा त्या स्त्रीशी जबरदस्ती संभोग करत आहे असं हे चित्र इथं लावलेलं आहे. तर याचा नक्की अर्थ काय, तर चंद्र आणि सूर्य जोपर्यंत ह्या आसमंतात आहेत तोपर्यंत राजांनी जो हा आदेश दिलेला आहे तो आदेश हा लागू राहील आणि जो कोणी हा आदेश मोडायचा प्रयत्न करील त्याच्या आईला हा गाढव लावला जाईल किंवा घोडा लावला जाईल. जसं आपण आज गमतीने म्हणतो का घोडा लावला, तर त्याचं मूळ कुठंतरी इथं आहे असं आपण म्हणू शकतो.
तर हा जो पर्टिक्युलर लेख आहे तो पहिली गाढवगळ म्हणून हे ओळखलं किंवा गधेगळ ह्याला म्हणतात. तर ही पहिली गधेगळ म्हणून आपल्याला ओळखली जाते आणि इसवी सन नऊशे चौतीस ते एक हजार बारा याच्या दरम्यान शिलाहार राजा केशीदेव पहिला याने अक्षी इथे ही घळ उभारलेली आहे. अशाच प्रकारच्या घळ आपल्याला गिरगाव मुंबई येथे पिंपळेश्वर मंदिर येथे पाहायला मिळेल. त्याचबरोबर अंबरनाथ बदलापूर जवळ जो हाजी मलंग किंवा मलंगगड हा जो किल्ला आहे त्याच्याजवळ एक आदिवासी वाडी आहे, तिथे पण अशा प्रकारची घळ आपल्याला पाहायला मिळेल. आणि अत्यंत दुर्मिळ असा हा एक इतिहासाचा ठेवा आहे मित्रांनो, कारण संपूर्ण देशभरात फक्त अशा दीडशे गळी एक शिल्लक राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्याचा वारसा जतन करणे अत्यंत गरजेचे आहे आणि ते मला वाटतं इथं चांगल्या प्रकारे केलेलं आहे. कुठेही म्हणजे त्या मूर्त्यांना कुठं शेंदूर फासणे किंवा कलर मारणे असा प्रकार कुठे केलेला नाही. हे अत्यंत खरंच चांगली गोष्ट आहे. तर या बाजूला त्याच्यावर काय शिलालेख लिहिलेला आहे ते इतिहास तज्ञांनी त्याचं वाचन करून ते लिहिलेलं आहे. खरं बघितलं तर तिथं म्हणजे काहीच आता दिसत नाही, कळत नाही आपल्याला काय आहे ते. तर त्याचा साधारण अर्थ असा आहे का आपण हे पॉज करून वाचू शकता का इथं ही जमीन एका ब्राह्मणाला दान दिलेली होती आणि मग जे दान कोणी नष्ट करील किंवा नाकारेल त्याच्या आईला गाढव घोडा लागतील, अशा प्रकारचा हा लेख आहे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारचे लेख आपल्याला मी जसं सांगितलं तसे आपल्याला पाहायला मिळतील दुसरीकडे सुद्धा. परंतु अलिबाग हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ असल्यामुळे अलिबागमध्ये किंवा जवळपास तुम्ही येत असाल तर अक्षी येथे अगदी म्हणजे या बाजूला तुम्ही बघू शकता, इथे ही सुरूची झाडं आहेत, तिथं अगदी बीचच्या रस्त्यालाच हे स्मारक बांधलेलं आहे. आणि गुगल मॅपवर जे लोकेशन सध्या दाखवतंय ते चुकीचं आहे, ह्याचं करेक्ट लोकेशन मी अपडेट करेन. मला खरं तर हे भेटत नव्हतं, परंतु एका स्थानिकांना विचारलं तेव्हा त्यांनी ह्याच्याबद्दल मला म्हणजे रस्त्याची माहिती सांगितली. तर अत्यंत महत्त्वाचा असा इतिहासाचा ठेवा आहे, मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून देणारा हा ठेवा आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी जर इकडे येत असाल तर नक्की या ठिकाणी भेट दिली पाहिजे. धन्यवाद. आता फोटो.